पाच पाच दहा दहा लाख रुपये कर्जमुक्ती करून लोकांच्या चेहऱ्यावर हसू आले शेतकऱ्यांचे. इकडं पार आपल्या चाळीस रुपयाचं पेट्रोल, साठ रुपयाचं पेट्रोल दररोज आपले चाळीस रुपये मड खातात खिशातले. म्हणजे बाराशे महिन्याला बाराशे रुपये जातात ह्यांच्यासाठी.
ह्यांच्यासाठी.
आणि तरी म्हणतात मोदी. आता ही सहाशे रुपयाचं सिलेंडर गेला हजार रुपयापर्यंत. सगळे सांगा साहेब, हे दोन महिने आता ऊन ताण असं बघायची सवय ना. आता साहेबांचं ऐंशी ब्याऐंशी वय झाले, उद्या गारपीट झाली तर साहेबांच्या पायाला लागले तरी साहेब लोकांच्या बांधावर जातात. आणि मग माझ्यासारख्या पस्तीस वर्षा युवकांनी असं ऊन ताण करत बसल्यावर ह्या बाकीच्या जनतेने काय सोसायचं?
निवडणुका आल्या की आपल्याला पाहायला मिळतं एखादे चिन्ह किंवा वेगवेगळी पत्रक आहेत, त्या आधारे काही कार्यकर्ते वेगवेगळे फंडे वापरतात. ते त्या फंड्याच्या माध्यमातून त्यांचं चिन्ह किंवा त्यांच्या नेत्याचं स- जे अ, व्यक्तिमत्व आहे ते लोकांपर्यंत पोहोचवतात आणि प्रभावी करण्याचा प्रयत्न करतात. बारामतीतील गणेश नवले हे लॉन्ड्री चालक आहेत, गेले अनेक वर्ष व्यवसाय करतात. त्यांनी एक नवीनच फंडा काढलेला आहे, ती म्हणजे चांदीची टोपी. त्यांनी चांदीची टोपी आणि तुतारी हे एकदम चांदीचं केलेलं आहे. खरं तर एका लॉन्ड्री चालकाने केलेला एका अफलातून हा अ, एक फंडा आहे आणि हे का केलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, गणेशजी, काय नेमकं अ, हे करण्यामागचं तुमचं हे काय होतं?
खऱ्या अर्थाने माझा व्यवसाय हा लॉन्ड्रीचा आहे.
बर.
मी घरगुती व्यवसाय लॉन्ड्रीचे अनेक गोरगरीब श्रीमंताकडे कपडे आणून नेऊन देतो.
बर.
हे दोन तीन महिन्यापासून हे जे वातावरण आहे तर ते काय चाललंय हे म्हणजे लोक सध्या भुमरेम होते.
बर.
मी म्हणलं आता साहेबांचा प्रचार करायचा ही एवढी मोठी संधी आहे आणि साहेबांना आता खूप मोठं संकट आहे, तर त्या हिशोबाने मी माझी चांदीची टोपी करून लोकांच्या घरोत साहेबांचं तुतारीचं चिन्हाचा प्रचार चालू केलाय मी.
किती किलोची टा- टोपी आहे आणि काय किती खर्च आला त्याला?
हे अर्धा किलोची चांदीची टोपी आहे, ह्याला पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला.
हं.
त्यांनी पंधरा दिवस सांगितले, पण परंतु मी त्यांच्या हातापाया पडून दोन दिवसात बनवून घेतली.
कुठून म्हणून घेतले?
ही महालक्ष्मी गोल्डवाल्यांकडून बघून घेतली.
बर, मला एक सांगा, हे सुचलं कसं की टोपीच बनवावी म्हणून?
कारण की सर्वसामान्यांचा नेता शरदचंद्रजी पवार साहेब आणि मी बी सर्वसामान्यांच्या घरातला असल्यामुळे मला बी वाटलं आयला आपल्या नेत्यासाठी आपण करणं हे काय योग नाही. लोक दोन दोन किलोच्या चैनी घालून जातात, कोण कॉन्ट्रॅक्ट दिले म्हणून हे करतात, पण तसा माझा काही कुठला धंदा, माझा कॉन्ट्रॅक्ट नाही, काय नाही, काय नाही.
बर.
मी सर्वसामान्य माणूस आणि अत्यंत साहेबांचा प्रेमी आहे.
बर बर.
आणि इथनं पुढे काही साहेबांसोबतच.
पण अ, चांदीची टोपी कराव्यास का वाटलं?
त्याचं कारण कारण मी लोकांच्या घरी जातोय ना सर्वसामान्यांच्या, तर तुतारीचं चिन्ह आज ही लय महत्वाची गोष्ट आहे.
बर बर बर.
साहेबांचं चिन्ह
मला वाटलं तुतारी चिन्ह सो सोनेच आहे आधी वाटलं.
नाही नाही, कार्य कार्यकर्ता गरीब हो साहेब.
हा हा.
कॉन्ट्रॅक्ट असतं तर ठीक बी केलं असतं, पण ती बी अपेक्षा नाहीये.
नेत्याप्रमाणे. बर. चांदीची टोपी केली आहे.
हो.
अ, म- एक सांगा मला की अ, कुठं कुठं तुम्ही आतापर्यंत फिरला?
मी आता Sahyog society, Shivnagar society, Desai estate, Khandobanagar, आमचे तांदवाडी वेच चौक, परत तुम्हाला सांगतो
बर.
साई साईनगर, म्हणजे बारामतीत जवळजवळ मी दोन तीनशे लोकांच्या घरी जाऊन कपडे गोळा करायला जातो आणि सर्व संयोग सोसायटीत पाच सहा जणांच्या बी घरी जातो.
बर.
वीस वर्षापासून माझं काम आहे, म्हणजे पिढीचा धंदा आहे
आता म्हणजे ह्या चांदीच्या टोपीच्या माध्यमातून तुम्ही आता धुरळाच करणार प्रचाराचा.
साहेबांचा. <laughs> प्रचाराचा धुरा म्हणजे साहेबांचा आहे. साहेबांचं चिन्ह लय अत्यंत गरज आहे आणि लोकांची भावना आहेत, पण लोक दबावाखाली भीतीच्या सावटात आहेत. लोकांना समजा नाही आता काय करायचं.
बर
पण आता ही वेळ नाहीये, ही वेळ फक्त आपल्या साहेबांची तुतारीची चिन्ह आहे. जोपर्यंत सर्वसामान्य माणूस घराच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत ह्या लोकांना समजणार नाही.
बर. तुम्हाला वाटतं सगळे निघतील सामान्य सर्वसामान्य लोक?
का नाही? माझ्यासारखा दहा बाय दहाच्या खोलीत राहणारा माणूस निघलाय म्हणल्यावर सर्वसामान्य का नाही निघणार? आणि आपलं म्हणजे क्षेत्रच नाही हो, आपण गुन्हेगार नाहीये, आपला दोन नंबर धंदा नाहीये, आम्ही काय शेतकरी सामान्य माणूस.
मग मला एक सांगा की तुम्ही सर्वसामान्य शेतकरी माणूस, साधा माणूस, तुम्हाला ह्या प्रचारात का उतरावंसं वाटलं
आता जे साहेबांवर जे काही गोष्टी चालल्यात, जे कुडबुड्या चालल्यात, साहेबांना संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, तर ते नाही ना सण झाला. आमच्यासारख्या युवकांना सणच व्हायना. आता बाद झालं, कवर झेंडे यांचे उचलायचे. मग आपला नेत्याचा उचलला तर आपला नेता केंद्रात तरी जाईल ना. शेतकऱ्यांची एवढी मोठी कर्जमुक्ती केली, कुणी केली? त्यांनी केली. हे दहा हजार रुपये बारा हजार रुपये सुख शांती आपल्याला शेतकऱ्यांना मधाचं बोट दाखवतात. म्हणजे हे साहेब परवडले ना. साहेब बघितलं ना, पाच पाच दहा दहा लाख रुपये कर्जमुक्ती करून लोकांच्या चेहऱ्यावर हसू आले शेतकऱ्यांचे. इकडं पार आपल्या चाळीस रुपयाचं पेट्रोल, साठ रुपयाचं पेट्रोल दररोज आपले चाळीस रुपये मड खातात शेतकरी. म्हणजे बाराशे महिन्याला बाराशे रुपये जातात ह्यांच्यासाठी.
ह्यांच्यासाठी?
आणि तरी म्हणतात मोदी. आता ही सहाशे रुपयाचं सिलेंडर गेला हजार रुपयापर्यंत, सगळी लूट चालली. आता ही राम मंदिर ही ठीक आहे, देवस्थान आहे, आम्हाला बी रामाविषयी प्रेम आहे, पण किती दिवस चालणार आहे ही गोष्ट? किती दिवस तुम्ही लोकांना लुटणार आहे? मग आता ही थांबवा ना कुठेतरी. आम्ही बी मोदीचे फॅन आहेत. मोदी साहेबांनी बारामतीत येऊन सांगितलंय, शरद पवारच्या बोटाला धरून राजकारणात आलोय. आता त्यांचा बी फोटो मी घरात लावणार आहे. काय एवढं त्यांनी स्टेटमेंट सांगितलं म्हणल्यावर काय अजून काय आमच्या नेत्याचं.
खरंय. आता मला एक सांगा, ही उन्हात तुम्ही टोपी घेऊन जाणार आहात तर आता उन्हाचा प्रभाव वाढतोय, मग ती टोपी ही होणार नाही का तुम्हाला?
आता खरं सांगू साहेब, हे दोन महिने आता ऊन ताण असं बघायची सवय ना. आता साहेबांचं ऐंशी ब्याऐंशी वय झालं, उद्या गारपीट झाली तर साहेबांच्या पायाला लागले तरी साहेब लोकांच्या बांधावर जातात. आणि मग माझ्यासारख्या पस्तीस वर्षा युवकांनी असं ऊन ताण करत बसल्यावर ह्या बाकीच्या जनतेने काय सोसायचं? मग नाही नाही चालणार. मग त्यापेक्षा मग काय उपयोग आहे? मग मग सगळ्यांनी आपलं घर बसून कामच करा ना.
ह्याला डाय हार्ड फॅन म्हणतात की ज्या परिस्थितीमध्ये साहेब आमच्या अडचणीत आहेत त्या परिस्थितीमध्ये आम्ही कशा पद्धतीने त्यांचा प्रचार केला पाहिजे किंवा त्यांना पुढे आणलं पाहिजे, अशा स्वरूपाचं चित्र या कार्यकर्त्यांनी मांडलेलं आहे.
झालं. माझं नाव गणेश सरस्वती अशोक नवले. नाही, आईचं नाव घ्या ना साहेब. आता
असेच कार्यकर्ते निवडणुकीत तुम्हाला अनेक दिसतील, असे चित्र असे चित्र आणि असे संकेत मिळत आहेत.
किती काढतो तुमच्या.
धन्यवाद.